अ, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सरसे स्वागत आहे मित्र. गुड इव्हनिंग, शुभ संध्या मित्र. आज दोन दिवस काकांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे लाईव्ह काय घेतला नाही मित्र. आणि आज मस्त की छान व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि आत्ता आपण आलेलो आहोत बारामतीला, आमच्या गावाकडे, शेताकडे, आमच्या आजोबांच्या. आणि अ, मस्तपैकी बा पाऊस उघडलेला आहे. दोन दिवस भरपूर पाऊस होता मित्र. आज थोडा पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं वातावरण बघा किती अ, किती मस्त वातावरण आहे. आणि आमचा टॉमी पण कसा मस्त उड्या मारतोय बघा. हो टॉमी, टॉमी. हो मित्र, स्वागत सुस्वागत. अ, Marathi one man show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. बघा आपल्या पावसाने कशी आपली शेती कशी हिरवीगार झालेली आहे आणि मस्तपैकी मका लावलेला आहे. चला मित्र, लाईव्हवर कोण असेल नवीन असेल, चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अ, काका दोन दिवस जरा तब्येत ठीक नव्हती तेव्हा लाईव्ह घेतला नाही मित्र. आज काका फ्रेश झालेले आहे. दोन दिवस पाऊस पण होता. स्वागतम सुस्वागतम. एक लाईक डन झालेला आहे. अ, धन्यवाद ज्यांनी लाईक केल्याबद्दल. आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की व्हिजिट करा मित्र. हो मित्र, हे आम्ही लावलेलं आहे मका शेतामध्ये. आणि मक्याची काळजी घेण्यासाठी औषध फवारणी करायला लागते, खत टाकायला लागतं, अ, असे वाफे तयार करायला लागतात, त्याला पाणी सोडायला लागतं, पूर्णपैकी का काळजी घ्यायला लागते शेत शेतकरी दादांना. आणि असेच आमचे अजय डॉट शिल्पा ब्लॉगचे आमचे शेतकरी दादा.